नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की लाल वस्त्रावरती किंवा लाल आसनावरती गर्भवती महिलेला बसवून गर्भसंस्कार विधी का करतात, या विधीमध्ये या लाल वस्त्राचा काय महत्त्व आहे. सामान्यपणे मानवी जीवनामध्ये बाल्यावस्था सर्वात महत्त्वाची असते. बालपणी केलेले संस्कार अधिक प्रभावशाली ठरतात. जर लहानपणी चांगले संस्कार झाले तर माणूस स्वतःचे किंवा दुसऱ्यांचे परोपकारी भावना ठेवून रचनात्मक काम करू शकतो. अर्थातच जर त्यावर वाईट संस्कार झाले तर तो स्वतःचे हित करू शकत नाही व दुसऱ्यांचेही कल्याण करू शकत नाही, उलट नुकसान होईल अशीच कामे करतो. जीव जेव्हा गर्भात येतो तेव्हाच आईचा आहार विहार, तिचा आचार विचार, उत्साह व इतर वागण्याच्या प्रक्रियेचा संस्कार कळत न कळत त्या गर्भस्थ शिशुवर पडतो. म्हणून चांगली संतती जन्माला यावी असे वाटत असेल तर हे लक्षात घ्यावे की शिशूस सुसंस्कारित करण्याचे खरे प्रमुख कार्य आईकडे असते. म्हणून प्रथम मातेनेही स्वतःला गर्भधारणेच्या पूर्वीपासून अनेक दृष्टीने सुसंस्कारित ठेवणे जरुरीचे आहे. हल्ली विभक्त कुटुंब पद्धतीमुळे समाजाचे चित्र पूर्ण बदललेले आहे. स्त्रीवर अनेक जबाबदाऱ्या पडू लागल्या आहेत. सामाजिक मानसिकता बदलत चालली आहेत. लौकिक धन व बाह्य सुखांना प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. धर्मावरचा विश्वास, श्रद्धा, वाचन हे सारे लुप्त होऊ लागले आहेत. गर्भसंस्कार हा काही वेगळा प्रकार नाही. पूर्वीच्या काळी स्त्री गरोदर राहिली की घरातील वयोवृद्ध स्त्री तिला सांगायची, वाईट विचार मनात आणू नकोस, देवाची पोथी वाच, भीतीदायक दृश्य पाहू नकोस, चांगले विचार कर ग बाई. त्याची सावली बाळावर पडते. अगदी हेच आम्ही तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतोय. काळ बदलला आणि भाषाही बदलली, परंतु गर्भसंस्काराची गरज काही कमी झाली नाही, उलट ती वाढलीच आहे. जिनसेन आचार्य विरचित आदि पुराण आदी या महान ग्रंथांमध्ये षोडश संस्काराचे सुंदर असे वर्णन आहे. त्यामध्ये संस्कारासंदर्भात सुंदर माहिती सांगितली आहे. परंतु गर्भाधान संस्कारानंतर संस्कार येणारा मुख्यत्वे करून म्हणजे गर्भसंस्कार विधी. आचार्यांनी गर्भधारणा झाल्यापासून प्रसूती होईसपर्यंत प्रत्येक महिन्यांमध्ये संस्कार सांगितलेले आहेत.
विशेष करून तिसऱ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात, सातव्या महिन्यात, अगदी नवव्या महिन्यातही संस्कार विधी सांगितलेले आहेत. पण मित्रो, या संस्काराच्या वेळेला शास्त्रग्रंथांमध्ये श्लोकाच्या माध्यमातून असे सांगितले आहेत की काष्ठपीठे जिनाग्रे तु रक्तवस्त्र प्रच्छादिते सिंदुराजन संयुक्तां गर्भिणां तां निवेशेत. तांबड्या वस्त्राने आच्छादित केलेला पाटावर गर्भिणीला बसवावे व हळदी कुंकू काजळ लावावे, अशा श्लोकांमध्ये आचार्य भगवंतांनी सांगितलेलं आहे. पण मित्रो, आपण आज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की लाल वस्त्रावरती बसून गर्भसंस्कार विधी का करवितात, या लाल वस्त्राचे महत्त्व काय आहे. चला तर मग पाहूया लाल वस्त्राचे महत्त्व. श्लोकांमध्ये सांगितल्या पद्धतीने गर्भसंस्काराच्या विधीवेळेस म्हणजे गर्भधारणा झाल्यापासून तिसऱ्या, पाचव्या, सातव्या व नवव्या महिन्यात ज्या ज्या वेळी आपण गर्भसंस्कार विधी करणार आहोत त्या विधीच्या वेळेला आमचे पुरोहित म्हणजे पंडितजी, इंद्र म्हणजे पूजापाठासह धर्मसंस्कार करविणारे धर्मगुरू या संपूर्ण महिन्याच्या संस्कार विधीच्या वेळेस गर्भवती महिलेस लाल वस्त्र आच्छादन केलेल्या पाठावरती बसवतात व संपूर्ण विधी सौभाग्यवती स्त्रीकडून करून घेतात. या लाल वस्त्रावरती बसून संस्कार विधी करून घेण्याचे महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लाल रंग हा सर्वांच्या आवडीचा रंग आहे. जेवढी निसर्गामध्ये फुलं आहेत त्यामध्ये सर्वात जास्त फुलांचा रंग म्हणजे लाल रंग होय. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशी आणि वृश्चिक राशी या दोन्ही राशींचा स्वामी मंगळ, या मंगळ ग्रहाचा रंगही लालच आहे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशाचे स्वामी मंगळ असून त्याचाही रंग केसरी किंवा लाल असा सांगितलेला आहे. या लाल रंगाचे महत्त्व सर्वच ठिकाणी दिसून येते. सौभाग्यवती स्त्री सुद्धा आपल्या कपाळाला लाल रंगाचे कुंकूच लावते. रामप्रभूचे सौभाग्य वाढण्यासाठी हनुमानाने सुद्धा आपल्या शरीराला लाल रंगाचा सर्वत्र सिंदूर आपल्या अंगास लावून घेतले. तसेच विविध कार्यक्रमाच्या पोस्टर्सही लाल रंगात विशेष करून दिसून येतात. सर्वांचा प्रिय रंग म्हणजे लाल रंग. सगळ्या रंगांमध्ये उठून दिसणारा हा रंग. जसे या पृथ्वीवरती सकाळी सूर्य उदित झाला की त्या किरणांचा प्रभाव संपूर्ण सृष्टीवरती पडतो. सायंकाळी सुद्धा सूर्य अस्तानंतर चंद्र उदयाची किरणे सुद्धा या सृष्टीवरती प्रभाव करतात. या संपूर्ण सृष्टीतील अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश, ग्रह, नक्षत्र, तारखा, झाडे, फुले व विविध प्रकारच्या रंगांचाही प्रभाव या मानवी जीवनावरती पडत असतो. अगदी तसेच गर्भसंस्कार विधीमध्ये वापरलेल्या लाल वस्त्रामुळे या गर्भिणीचे मन आनंदित होते. मनामध्ये उत्साह आणि हर्ष वाढतो. मनामध्ये कोणतेही वाईट विचार या लाल रंगामुळे येत नाहीत. हा लाल रंग मंगलकारी आहे. या रंगाच्या प्रभावामुळे संपूर्ण कार्य सिद्धी होण्यास मदत होते. मदत होतेच होते, तसेच या लाल रंगामुळे वाईट शक्तीचा प्रभाव होत नाही. शरीरातील निगेटिव्ह एनर्जी कमी होते आणि या लाल रंगामुळे गर्भवती महिलेच्या शरीरात पॉझिटिव्ह एनर्जीची निर्मिती होते. यामुळे आनंद वाढतो, हर्ष होऊन मन प्रसन्न राहते. लाल रंग उष्ण प्रकृतीचा असल्याने शरीरात एनर्जी वाढते व लाल रंगावरती बसून गर्भसंस्कार विधी केल्याने शरीरातील निगेटिव्ह एनर्जी कमी होते, वाईट शक्तींचा प्रभाव होत नाही. म्हणून संपूर्ण गर्भसंस्काराच्या विधीवेळेस लाल रंगाच्या आसनावरती बसून ही संपूर्ण विधी केली जाते. म्हणून लाल वस्त्र वापरतात. नमस्कार मित्रो, आम्ही आपणास गर्भसंस्कार विधी लाल वस्त्रावरती का बसवून ही विधी करतात या संदर्भात संपूर्ण माहिती अनेक शास्त्रातून संग्रहित करून सांगितलेले आहे. गर्भसंस्कार विधी संदर्भात माहिती ऐकण्यासाठी आपण Vastu Deepak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट द्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा वास्तुदीपककडून सर्वच गर्भवती भगिनींना सादर नमस्कार. जय जिनेंद्र.